ShivKranti TV news. अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज, ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. जागतिक बातम्या, इंटरनॅशनल न्यूज. अमेरिकेच्या अध्यक्ष निवडणुकीची चर्चा. ट्रम्प आणि हॅरिसची पहिली ऑनलाईन चर्चा. तपशील. अमेरिकेतील राष्ट्राध्यक्षपदाचे उमेदवार डोनाल्ड ट्रम्प रिपब्लिकन आणि उपराष्ट्राध्यक्ष कमला हॅरिस डेमोक्रॅट यांच्यातील पहिली औपचारिक चर्चा झाली. ही चर्चा ऑनलाईन झाली, जी एक अनोखी बाब आहे. यात अर्थव्यवस्था, सीमा सुरक्षा आणि परराष्ट्र धोरण यावर मुख्यतः चर्चा झाली आहे. दोघांनीही एकमेकांवर कठोर टीका केली आहे. परिणाम. या चर्चेचा निकाल अनिर्णित राहिल्याचं मानलं जात आहे. पुढची महत्त्वाची घटना म्हणजे 25 सप्टेंबर रोजी होणारी पारंपरिक वादविवाद सभा. युक्रेन युद्ध. नाटो सदस्यांमध्ये नवीन वैमानिक तळाची घोषणा. तपशील. नाटोनं पोलंडमध्ये एक नवीन स्थायी वैज्ञानिक तळ उभारण्याची घोषणा केली आहे. याचा उद्देश पूर्व युरोपमधील सहभागी देशांचे रशियन आक्रमणापासून संरक्षण करणे हा आहे. या तळावर F-35 सारखी आधुनिक लढाऊ विमाने तैनात केली जाणार आहेत. परिणाम. रशियानं या निर्णयाला आक्रमक आणि उठावणीचं पाऊल म्हणून निषेध केलाय आणि याचा दर्जा तोडण्याची चेतावणी दिली आहे. आशिया पॅसिफिक. ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण कोरिया यांच्यात नवीन मुक्त व्यापार करार. तपशील. ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण कोरिया यांनी द्विपक्षीय व्यापार वाढवण्यासाठी एक महत्त्वाकांक्षी करार केलाय. यात प्रामुख्यानं खनिज संपदा, स्वच्छ ऊर्जा तंत्रज्ञान आणि कृषी उत्पादनांच्या व्यापारावर भर दिला जाईल. परिणाम. हा करार चीनवर अवलंबून राहणे कमी करण्यासाठी आणि प्रदेशातील पुरवठा साखळी मजबूत करण्यासाठी केला गेल्याचं पाहिलं जात आहे. राष्ट्रीय बातम्या. अर्थव्यवस्था. भारताची GDP वाढीचा दर 8.2% राहण्याचा अंदाज. तपशील. RBIनं जारी केलेल्या ताज्या अंदाजानुसार चालू वर्षासाठी भारताची आर्थिक वाढीचा दर GDP growth rate 8.2% राहण्याची शक्यता आहे. उत्पादन क्षेत्रात मॅन्युफॅक्चरिंग आणि सेवा क्षेत्रातील मजबूत कामगिरी यामागील मुख्य कारण आहे. परिणाम. हा आकडा जगातील इतर मोठ्या अर्थव्यवस्थांपेक्षा लक्षणीयरित्या जास्त आहे, ज्यामुळे भारत जगातील सर्वात वेगानं वाढणाऱ्या प्रमुख अर्थव्यवस्थांपैकी एक बनून आहे. केंद्र सरकार One Nation One Ration Card योजनेचा पूर्ण अंमलबजावणी. तपशील. केंद्रीय अन्न मंत्रालयानं जाहीर केले की One Nation One Ration Card योजना आता देशातील सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये पूर्णपणे लागू झाली आहे. यामुळे कोणत्याही राशन कार्ड धारकाला देशातील कोणत्याही FPO शॉपमधून त्यांचा कोटा मिळू शकेल. परिणाम. हे प्रवासी कामगार आणि देशात एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर करणाऱ्या कुटुंबासाठी एक मोठी मदत आहे. सर्वोच्च न्यायालय. ई फार्मसीवर नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी.
सर्वोच्च न्यायालयानं ऑनलाईन फार्मसी, ई-फार्मसी चालवणाऱ्या कंपन्यांसाठी कठोर मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत. यात ग्राहकांची वैयक्तिक माहिती संरक्षित करणे, केवळ पदवीधर डॉक्टरांकडूनच प्रिस्क्रिप्शन तपासणी आणि नियमित अहवाल सादर करणे यांसारखे नियम आहेत. परिणाम, हा निर्णय ऑनलाईन दवाखान्यांमधून होणाऱ्या गैरवापरांवर नियंत्रण ठेवण्यासाठी घेण्यात आला आहे. प्रादेशिक बातम्या, रिजनल न्यूज महाराष्ट्र. राजकारण. महाराष्ट्रातील ओबीसी आंदोलनानंतर मंत्रिमंडळ विस्ताराची चर्चा. 6 सप्टेंबरनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या गटाच्या आमदारांशी बैठका घेणं सुरू केलं आहे. मंत्रिमंडळाचा विस्तार करून आंदोलनामुळे निर्माण झालेला राजकीय संकट सोडवण्याचा प्रयत्न केला जात आहे, अशी अटकळी आहे. राज्यातील राजकीय वातावरण अजूनही तणावपूर्ण आहे. मराठा आणि ओबीसी नेते सरकारच्या पुढच्या चालीवर नजर ठेवून आहेत. पाऊस. मराठवाड्यातील काही जिल्ह्यात अपुऱ्या पावसामुळे शेतीवर संकट आलंय. मराठवाडा प्रदेशातील परभणी, जालना आणि बीड यांसारख्या काही जिल्ह्यांत अपुरे पाऊस पडल्यानं शेतकऱ्यांसमोर पाणी टंचाईची समस्या उभी राहिली. सोयाबीन आणि कापूस या पिकांना धोका निर्माण झालाय. स्थानिक अधिकाऱ्यांनी टँकरमधून पाणीपुरवठा सुरू केला आणि पीक नुकसानीच्या तपासणीसाठी अहवाल मागवलेत. मुंबई. कोस्ता कॉनकॉर्डिया प्रकल्पासाठी पर्यावरण मंजुरी. मुंबईतील कोस्ता कॉनकॉर्डिया, जो एक मोठा बंदर आणि जलमार्ग विकास प्रकल्प आहे, याला केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाकडून मंजुरी मिळाली आहे. यामुळे या प्रकल्पाला चालना मिळणार आहे. असे मानले जाते की हा प्रकल्प मुंबईच्या दक्षिणेकडील वाहतूक आणि पर्यटनास मोठ्या प्रमाणात चालना देईल, तसेच रोजगार निर्मिती होईल.